बातमी रत्नागिरीतून. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. चिपळूण तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिलेले विनोद झगडे आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेशासाठी विनोद झगडे हे 60 ते 65 गाड्यांचा ताफा घेऊन ठाण्याकडे रवाना झालेत. महाराष्ट्रात गुटखा बंदी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय रॅकेट सक्रिय झालंय असं विधान योगेश कदमांनी केलंय. आतापर्यंत 450 कोटींचा गुटखा पकडला गेलाय असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कर्नाटक, गोवा, गुजरात या ठिकाणाहून गुटखा आणला जातोय आणि तो थांबेपर्यंत कारवाई सुरू ठेवण्याचे देखील आदेश त्यांनी दिलेत. कोकण रेल्वे मार्गावरील सध्याची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी आता विशेष ट्रेन चालवण्यात येणार आहे. 14 जूनला कोकण रेल्वेने मुंबई ते मडगाव एकेरी विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतलाय. ही गाडी महत्त्वाच्या स्थानकावर थांबणार आहे. प्रवाशांना आता थेट रेल्वेतून कार घेऊन कोकणामध्ये जाता येणार आहे. कोकण रेल्वेच्या या भन्नाट योजनेमुळे कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांना फायदा होणार आहे. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी आता रो-रो रेल्वे सुरू करण्यात येणार आहे. तर यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांना आता चार चाकी वाहने रेल्वेतून देखील नेता येणार आहे. किल्ले रायगडावर आज तिथीनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा झाला. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपण पाहिलं तर महाराजांच्या राज्याभिषेकानंतर पुढच्या काळात दिव्य गीर्वाण भारती असं चित्र.